नमस्कार, तर मी गायक ASHISH MHATRE. कसे सर्व बरे आहेत ना? आपले ब्लॉग तुम्ही एन्जॉय करता ना? तर असेच ब्लॉग एन्जॉय करत राहा. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. तर तिसऱ्या दिवशी आम्ही चाललो आहे डोंबिवलीला मोठ्या गावाची इथे आपल्या ताईकडे घट बसतात आणि देवी पण असते, तर ते देवीचे दर्शन घ्यायला आता आम्ही चाललेलो आहोत. चला, दुर्गा माते की
जय.
जय माता अंबा भवानी माता शाली सुख दे.
तर आता आम्ही पोहोचलेलो ताईच्या घरी.
आता आम्ही ताईची इथे पोहोचलो आहोत. तर आता ताईच्या देवीच्या दर्शनाला चला. प्रथम नमस्कार. आता त्या दिवशी आवाज दिला तुम्हाला.
तो प्रसाद पण दे तिथे.
वाचेल बाबा.
अरे घेतला का नाही?
नाही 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 ते काय पण नारळ नारळ घे तिथलं. अशी ते पाच नारळ ठेवते बघ पा
नाही, हे घे ना, मग हार घाला जातो तर ते केळी बिळी पुढे ठेव, मग त्याच्या ओटी भरायला ते.
आता
त्याच्यावर एक नारळ ठेव.
नारळ काढले का?
हा घे.
हो, मग तिच्या कुणाच्या साईडला आता
येत आहे.
त्याच्यातच ठेवी.
एकटी झाले तू.
जय दुर्गा माते की जय.
तर रानताई पण आलेली आहे आता. शेवू आलेली आहे.
आमच्या पोरीला शाळेत पाठवलं.
शेवू
हा, माहित नव्हता.
या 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 या.
तू येणार आणि पिशत गेलो.
अरे नवीन नवीन.
त्याला
भाऊ येतात पाड्यावरचे आणि त्या ताई येतात माती बिती करायला.
नाव म्हणजे नाव
तब्येत तिची हेच होती जरा.
तरी मी विचार करत
पहिल्यापासून ती येत होती.
देवीची इथे आणून फोटो काढला होता. या होती.
ती गणपतीपासून सिरियस झाली ती आई.
झालेला विचार माझा, नंतर मग नंतर आठवण
किशोर भाऊजी पण आपले आलेले आहेत.
आरती घेतली ना? आरती घेतली ना?
आरती घेऊन मग समारंभ करू मोठे.
नाही, मला माहितच नाही आणि मी निघलोच नाही म्हणजे बाहेर. आता असंच आहे, यांच्याच मागे लागलो.
बाबाला पाणी दे.
मला मी आम्ही उद्या झाले काय बोलू
माझा याचा खरा नव्हता. हे बोलतात चल आपण सगळीच चालले, मग चला बरं.
काल बोलत नऊ वाजता निघू, बारा वाजता तयारी होता अकरा.
टाइमपास होता ना.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उर्जेंदुराची, कंठी लगे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभतो वरा, झुंझुनची नुपुरे चरणी घालया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. भोज पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाळे सजना, संकष्टी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
नवरा जय देव जय देव. जय सागर मंथन पण केले, त्यामागे अवचित सापडले, केसो आसुपन प्रसन्न केले, नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आवरती ओ वाळू तुझा गौरा. जय देव जय देव. अंबर परिवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मर्जन सुखकारी, कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुवीर रामदास अंतरी. जय देव जय देव. वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. पाता तुझैसे नाही, साई समरे परंतु ना बोले काही, साई राजवर्ता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, हो महिषासुरमर्दिनी,
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार्यकर्ती काय महिमा वरुणोतीचा हो.
कृष्ण हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, पुन्हा एका मागणीची आता. जय जय रघुवीर समर्थ. तर कालिका मातेचं मंदिर आहे भाऊजींच्या घराच्या समोर, तिथे पाया पडायला आलो. मोठे गावचा गावदेवी मंदिर डोंबिवलीचा, तिथे आता दर्शनाला आलेलो आहोत आम्ही सर्व.
हा ठीक आहे.
या पुढे पुढे साका, पुढे साका. बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या ना. बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या. बाया कोकणात आल्या, गेल्या डोंबिवली शहराला. बाया कोकणात आल्या, गेल्या डोंबिवली शहराला ना. गावदेवी आईला आईला भेटल्या ना. बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या. गावदेवी माते की.